भारतातील पहिला Uniform Revolutionary Person of India Award Mafatlal इंडस्ट्रीजचे सीईओ एम. बी. रघुनाथ यांना प्रदान करण्यात आला.
युनिफॉर्म गारमेंट एक्झिबिशनची संकल्पना ज्यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात येण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, तसंच युनिफॉर्म क्षेत्रात नवनवीन उद्योजक निर्माण व्हावेत या उद्देशानं सुरू केलेल्या प्रदर्शनाची मूळ संकल्पना ज्यांनी मांडली त्यांना भारतातील पहिला Uniform Revolutionary Person of India Award Mafatlal इंडस्ट्रीजचे सीईओ एम. बी. रघुनाथ यांना माजी वस्त्रोद्योग मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते देण्यात आल्याचं सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष सतीश पवार यांनी सांगितलं. मुंबई गोरेगाव येथील एक्झिबिशन सेंटरमध्ये आयोजित कार्यक्रमात हा अवॉर्ड प्रदान करण्यात आला. यावेळी म्हाडाचे वित्त व्यवस्थापक अजय सिंग पवार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी, सदस्य अजय रंगरेज, निलेश शहा, विजय डाकलिया, केतुल शहा, सतीश पवार, श्रीकांत अंबुरे, प्रकाश पवार, सुनील मेंगजी आदींनी परिश्रम घेतले.